नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. अवैध दारू विरोधात पोलीस विभागाची धडक कारवाई. नांदेडचे खासदार वसंत चव्हाण यांचं निधन, उद्या अंत्यसंस्कार. बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला समाज घडविण्यासाठी प्रयत्नशील राहावं, भिक्खूंनी धम्मदिना. आणि शाळकरी मुलीच्या छेड प्रकरणी आरोपीस शिक्षा व्हावी. या आहेत आजच्या ठळक बातम्या. पाहूया आता बातम्या सविस्तरपणे. आगामी काळातील सण आणि उत्सवाच्या पार्श्वभूमीवर हातभट्टी दारू आणि रसायनांचा नाश करण्यासाठी तसेच अवैध दारू विक्री रोखण्यासाठी 25 ऑगस्ट रोजी नांदेड परिक्षेत्रातील नांदेड, परभणी, लातूर आणि हिंगोली या जिल्ह्यात मास रेड करण्यात आला. यामध्ये एकूण 179 केसेस करण्यात आल्या आणि 13,28,680 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कामी परिक्षेत्रातील 156 अधिकारी आणि 644 अंमलदारांनी सहभाग घेतला. सदर कारवाईत नांदेड पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, परभणी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, हिंगोली पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे आणि लातूर पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कारवाई करण्यात आली. परिक्षेत्रात एवढ्या मोठ्या प्रमाणात कारवाई होत असल्यामुळे या परिक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात हातभट्टीचे दारू, रसायन यांची विक्री होत असल्याची बाब समोर येत आहे. नांदेड येथील लोकप्रिय विद्यमान खासदार वसंत चव्हाण यांचं हैदराबाद येथील एका रुग्णालयात उपचारादरम्यान सोमवारी पहाटे निधन झालं. ते 70 वर्षांचे होते. मागील काही दिवसापासून ते आजारी होते. त्यांच्या निधनानं नांदेड जिल्ह्यात आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये शोककळा पसरली आहे. मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट रोजी सकाळी नायगाव येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. 2024च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार म्हणून वसंत चव्हाण हे निवडून आले होते. विहाराचं महत्त्व जाणून वेळोवेळी संघटित होणं आणि संघटित चर्चा करणं आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला समाज घडविण्यासाठी प्रयत्नशील राहणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे, असं मत भिक्खूंनी धम्मदिना यांनी केलं आहे. धम्ममैत्री संवाद अभियानाच्या वतीनं आयोजित धम्म शिबिर मार्गदर्शन कार्यक्रमात त्या प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होत्या. या कार्यक्रमास प्राध्यापक डॉक्टर भीमराव खाडे यांच्यासह डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे, सुरेश हिवराळे, गौतम मुंढे, मिलिंद सावंत, रानुबाई वायवळ, ज्योती बगाटे, गौतम भराडे, आनंद मनोहर, दीपक सावंत आदी उपस्थित होते.
परभणी शहरातील पंचशील नगर भागात 22 ऑगस्ट रोजी भटके विमुक्त समाजातील एका अल्पवयीन मुलीची शिकवणीसाठी जात असताना रईस शेख या युवकाने छेड काढून तिचा विनयभंग केला. या प्रकरणी मुलीच्या वडिलांनाही मारहाण करण्यात आली. रईस शेख याच्यावर गुन्हा दाखल झाला असला तरी पोलिसांनी त्याच्यावर करडी नजर ठेवून मुलीच्या कुटुंबियास पोलीस संरक्षण देऊन साथीदारांना अटक करावी, अन्यथा जन आंदोलन करण्यात येईल असा इशारा पोलीस प्रशासनाला दिलेल्या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी नरसिंग झरे, उद्धव काळे, डॉक्टर केदार खटिंग, सामाजिक कार्यकर्ते सुधीर साळवे देशमुख आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर केदार खटिंग म्हणाले,
भगिनीवर झालेल्या छेडखानी प्रकरणी पोलीस अधीक्षक यांना आपण त्या संदर्भात निवेदन दिले आहे आणि त्या गुन्हेगारास अटकही झालेली आहे. आणि त्यामध्ये पॉक्सो 8 हा कलम लावल्यामुळे आपल्याला तो पॉक्सो 7 लावा अशी विनंती केली. त्या भागामध्ये आपला समाज बहुसंख्येनं नाही आहे आणि त्यांचा समाज बहुसंख्येनं आहे, त्यामुळं तिथे आपल्या समाजाला प्रोटेक्शन द्यावं, तिथं गार्ड नेमावेत आणि ते आपल्याला संरक्षण द्यावं.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.